उन्हाळ्यात सर्वांची आवडती रेसिपी म्हणजे mango Ice cream. तर हे mango Ice cream करण्यासाठी इथं मी चार पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि हे गोड चांगले आंबे आहेत आणि ह्याच्यापासूनच आपण खूप सोप्या पद्धतीने हे mango Ice cream तयार करणार आहोत. आता या पिलरच्या साहाय्याने हे आंब्यावरची आपण साल काढून घेऊ. आता आपण हा साल काढून घेतलेला आंबा जो आहे तो कट करून घ्यावा. त्याचे छोटे छोटे पीसमध्ये कटिंग करून घ्यावं. अशा पद्धतीने छोट्या छोट्या पीसमध्ये याचं कटिंग करून घ्यावं. आता हे कट केलेले आंब्याचे तुकडे जे आहेत ते एखाद्या एअर टाईट कंटेनरमध्ये भरून ठेवावेत. आता डब्याला झाकण लावून घ्यावं. आईस क्यूब ट्रे घ्यावा आणि इथं मी हे अर्धा कप जे आहे ते गरम करून थंड करून घेतलेलं दूध घेतलेलं आहे आणि आता हे दूध थोडं थोडं करून ह्या आईस क्यूब ट्रेमध्ये टाकून घ्यावं. आता हे आंब्याचे काप आणि हे दूध जे आपण आईस ट्रेमध्ये भरलेलं आहे ते दोन्ही तीन ते चार तास आता फ्रीझरमध्ये ठेवून देऊ. आता हे दूध आणि आंबा जे आपण कट करून घेतलेलं आहे ते चार तास तरी फ्रीजमध्ये असं फ्रीझरमध्ये ठेवून देऊ आपण. इथं मी अर्धा लिटर दूध जे आहे ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे आईस्क्रीम करण्यासाठी घट्टच दूध घ्यावं. आता इकडे दुसऱ्या ग्लासमध्ये इथं मी अर्धा ग्लास जे आहे ते दूध काढून घेतलेलं आहे त्याच अर्धा लिटर दुधामधून. आईस्क्रीम करण्यासाठी इथं मी हे पाच चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि हे दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल कस्टर्ड पावडर असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथं मी ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ह्या दुधामध्ये ही मिल्क पावडर जी आहे ती मिक्स करून घ्यावी. अशी चमच्याने थोडे थोडे टाकून ही मिल्क पावडर ह्या दुधामध्ये ॲड करून घ्यावी. आता ही कस्टर्ड पावडर देखील ह्याच्यामध्ये दुधामध्ये मिक्स करून घ्यावी. आता ही कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर ह्या दुधामध्ये चांगलं एकत्र चांगली मिक्स करून घ्यावी अशी. दोन्ही मिश्रणं जी आहे ती दुधामध्ये चांगली मिक्स झालेली आहेत. आता इथं आपली मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर एकत्र मिक्स होईपर्यंत इथं दूधही चांगलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे दूध आणखीन थोडंसं घट्ट होऊन देऊ आपण. आता हे गरम व्हायला ठेवलेलं दूध जे आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर एकत्र तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ.
आता हलवून घेऊ चांगलं, हे एकत्र चांगलं घट्ट झालं पाहिजे असं हे मिश्रण तयार करून घेऊ आपण. गॅसची फ्लेम लो ठेवून हे मिश्रण जे आहे ते चांगलं घट्ट होऊन द्यावं. आता मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेलं आहे आणि आता ह्या मिश्रणामध्ये मी एक वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर आहे ही, ही टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या चवीनुसार पिठी साखर घेऊ शकता. आता हे मिश्रण सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घेऊ. साखर चांगली विरघळली गेली पाहिजे या मिश्रणामध्ये. असं हे मिश्रण जे आहे ते चांगलं घट्ट करून घेऊ आपण. आता हे मिश्रण एवढ्या प्रमाणात असं घट्ट करून घ्यावं. मिश्रण चांगलं हे घट्ट झालेलं आहे मिल्क पावडरचं आणि कस्टर्ड पावडरचं. आता गॅस बंद करून घेऊ आपण. आता हे मिश्रण चांगलं थंड होऊन द्यावं. आता आपण जे तयार करून घेतलेलं मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरचं मिक्सचर जे आहे ते चांगलं थंड झालेलं आहे. आईस क्यूब आणि आपण जे मँगोचे काप करून घेतले ते देखील ठेवलेले चार तास होऊन गेले. तर हे दोन्ही आपण रिमूव्ह करून घेऊ. आंब्याचे स्लायसेस एकदम कडक झालेत. आता हे दुधाचे जे आपण क्यूब ट्रेमध्ये टाकून घेतले होते ते रिमूव्ह करून घेऊ आपण. आता हे दुधाचे जे क्यूब आहेत ते आपण आईस ट्रेमधून सर्व रिमूव्ह करून घेतलेले आहेत. आता इथे मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आपण जे मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरचं मिक्सर तयार करून घेतलेलं आहे हे मिश्रण ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. ते हे आंब्याचे तुकडे आपण जे फ्रीझरमध्ये ठेवले होते चार तास ते रिमूव्ह करते वेळेस हा डबा जो आहे तो पाण्यावरती थोडा वेळ धरावा, त्याच्यामुळे हे सर्व काप जे आहेत ते रिमूव्ह होतात. आता हे आपण जारमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. हे आंब्याचे सर्व कट केलेले काप जे आहेत ते आपण ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरवरती चांगलं फिरवून घेऊ आपण. असं थोडंसं चमच्याने फोडून घ्यावं. मिश्रण थोडंसं मिक्सरवरती फिरवल्यानंतर याच्यामध्ये टाकावी ही फ्रेश क्रीम. तुमच्याकडे जे पण अवेलेबल असेल फ्रेश क्रीम ती टाकून घ्यावी याच्यात. याच्यामुळे आपलं आईस्क्रीम जे आहे ते खूप टेस्टी असं बाहेर जसं मिळतं बाजारात त्या टाईप तयार होतं. हे जर नसेल तर तुम्ही साधी दुधावरची मलाई टाकली तरी चालेल.
सर्व मिश्रण असं एकत्र चांगलं मिक्स करून घेतलं आणि आईस्क्रीमचा खूप छान असा स्मेल येतोय. असं हे मिश्रण डब्यामध्ये आपण टाकून घेऊ. असं देखील खाल्लं तरी हे खूप छान टेस्टला लागतंय मिश्रण, एकदम आईस्क्रीमची टेस्ट येते त्याला. इथं मी हे आईस्क्रीम दोन डब्यामध्ये सेट करून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित सेट करून घ्यावं ओतल्यानंतर. आता हे आईस्क्रीमचं जे मिक्सचर आहे ते सेट केल्यानंतर इथं त्याच्यावरतून टाकावेत आंबा कट केलेले त्याचे काप. आता ह्याच्यावरून एखादा प्लॅस्टिकचा पेपर लावून हे पॅक करून ठेवावं फ्रीझरमध्ये. आता हे दोन्ही पण आईस्क्रीमचे जे मिश्रण आहे ते सात ते आठ तास तरी फ्रीझरमध्ये ठेवून द्यावेत. तर हे सात ते आठ तास तरी फ्रीझरमध्ये ठेवून द्यावं. एक सात तासानंतर मी हे आईस्क्रीम फ्रीजमधून काढले आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असं आपलं आईस्क्रीम जे आहे ते ठिकाणी तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं आईस्क्रीम जे आहे ते अगदी छानपैकी तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपलं आईस्क्रीम जे आहे ते खूप छान असं तयार झालेलं आहे. ह्याची टेस्टही खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि ट्राय करा. आणि ट्राय केल्यानंतर कमेंटमध्ये सांगा कशी झाली रेसिपी ती. आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे येणाऱ्या पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.